बस का. सर्वप्रथम सर्व आहिरे ग्रामस्थांना, त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील बैलगाडा मालकांना, बैलगाडा शौकीनांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. खऱ्या अर्थानं अंबिका मातेच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या आहिरे गावामध्ये आणि मारुतरायाच्या भव्यदिव्य सभामंडपामध्ये आज या ठिकाणी ज्या बैलाने खऱ्या अर्थानं आपल्या आहिरे गावाचं नव्हे तर संपूर्ण पश्चिम भागाचं नाव अर्थात भाऊसाहेब विठोबा आहेरकर या नावाने आणि साहेब्या बैलाने संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये गाजवलं, त्या बैलाचा वाढदिवस या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होत असताना आपण या ठिकाणी आपला अमूल्य वेळ खर्च करून सर्व गाडा मालक, गाडा शौकीन, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल आहेरकर परिवाराच्या वतीने सर्वप्रथम आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी बाबांनी माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस ते तीस वर्ष या ठिकाणी बैलगाडा क्षेत्रामध्ये आपला एक आगळा वेगळा ठसा या ठिकाणी निर्माण केलेला आहे. प्रत्येक ठिकाणामध्ये या ठिकाणी भाऊसाहेब विठोबा आहेरकर ही बारी म्हटलं की घाटामध्ये टाचणी पडेल अशी शांतता निर्माण होत असते. खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीमागे, त्यांचे बाबांच्या पाठीमागे बाबा हयात असताना सुद्धा या ठिकाणी बाबांचे नातो संतोष असो किंवा विठ्ठल, त्याचप्रमाणे शिवाजी या नातवांनी सुद्धा या ठिकाणी बाबांच्या नेत्राचं पारणं फेडलं अशा पद्धतीने समाजामध्ये चांगली कामगिरी करून बैलगाडा क्षेत्रामध्ये आपलं नाव या ठिकाणी, आपल्या आजोबांचं नाव या ठिकाणी उच्चांक गाठलेलं आहे. त्या नातवांना सुद्धा बैलगाडा ग्राम बैलगाडा शौकीनांच्या वतीने त्याचप्रमाणे आहिरे ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं बाबांनी जो काही बैलगाडा छंद या ठिकाणी जोपासला अशाच पद्धतीमध्ये हे नातू सुद्धा भविष्यात बैलगाडा छंद अतिशय चांगल्या पद्धतीने जोपासतात, त्याबद्दल त्यांना सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि बाबांनी आपल्या आयुष्यामध्ये काळ्या आईची सेवा करत असताना दुग्ध व्यवसाय, त्याचप्रमाणे गावचं राजकारण, समाजकारण अशा अनेक पद्धतीमध्ये गावची सेवा करत त्या ठिकाणी बैलगाडा छंद या ठिकाणी जोपासला आहे. असो या ठिकाणी बाबांच्या निमंत्रण त्याचप्रमाणे त्यांच्या नातवांच्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल पुनश्च एकदा आपलं स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन मानतो आणि या ठिकाणी बाबांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण केक कापून कार्यक्रम साजरा करायचा आहे.
आणि आणि ज्या बारीला ऐरा गावचं नाव लौकिक केलं, ऐरा गावच्या फायनल सम्राटाचा रक्यार दुखतोय. बारीच्या माग भाऊसाहेब विठोबा गाव ऐरे, खेड तालुका खेड खेड.
बारी किती बसली ते सांगता नाही तिथं.